तर मित्रांनो, आज आलो हा माझा मित्र मुंबईवरून आणि आज आम्ही आलो सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि देवगड तालुक्यातील श्री गणपती मंदिर, श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर पोखरबाव. तर चलो आपण आज गणपती मंदिराकडे जाऊया, चलो. तर मित्रांनो, जाता जाता आपल्याला पहिल्यांदा जो लागता तो म्हणजे एक मोठंसं असं वडा. ह्या वडाच्या समोरून बरोबर आता आपण पुढे जाऊया आणि आपल्या दिसता ह्या गणपतीचा सुंदर असा भव्य दिव्य असा सुंदर असा मंदिर. तर निसर्गाच्या सानिध्यात असलेला गणपतीचा सुंदर असं या मंदिर. तर आपण ह्या गणपती बाप्पाचा दर्शन घेऊ आता जाऊया. काळ्या पाषाणातली सुंदर अशी सुबक अशी मूर्ती आणि बाजू तर जर तुम्ही बघाल तर गणपती बाप्पाचो उंदीर असा आणि ह्या गणपती बाप्पाच्या उंदराच्या कानात काही सांगितल्याने गणपती बाप्पा आपले सर्व मनोकामना पूर्ण करते अशी समजा. तर आता हे सिंह बघा आपल्या भाविकांचे स्वागतासाठी हे बसलेले असतात. आता जर आपण इथे खाली जाऊया, बरोबर गणपती बाप्पाचं जे मंदिर आहे त्याच्या बरोबर खालच्या साईडीत इथे पोखरबावा, म्हणजे आता पोखरबाव काय हे आपण इथे खाली गेल्यावर बघूया. तर त्यावेळी मंदिराच्या खालच्या साईडीत जर आपण जाऊ तर आपल्या पहिली दृष्टीस पडतात ते म्हणजे श्री गुरुदेव दत्तांची सुंदर अशी मूर्ती आणि इथे श्री गजानन महाराजांची मूर्ती. आणि जर इथे आपण पुढे जर याल तर इथे श्री गगनगिरी महाराजांची इथे अतिशय सुंदर असं फोटो आहे आणि इथे त्यांचं निवासस्थानसुद्धा. तर चला आता आपण खाली जाऊया. आता इकडे आपण खाली आल्यावर जर तुम्ही बघाल तर निसर्गाच्या सानिध्यात असलेला सुंदर असा निसर्गरम्य असा ह्या ठिकाणा पोखरबाव म्हटला म्हणजे पोखरलेली बाव, म्हणजे बाव म्हणजे विहीर आणि पोखर म्हणजे पोखरलेली विहीर असा ह्या जागेचा असा. तर मित्रांनो, हे आपण जेव्हा पुढे येतो तेव्हा आपल्या दृष्टीस पडता तो म्हणजे शंकराचो नंदीबिल, म्हणजेच हे शिवलिंग असा. तर गणपती मंदिराचे पुजारी यांका दृष्टांत झालेलो की गणपती मंदिराच्या खाली एक शिवलिंग असा आणि भरपूर शोधानंतर ह्या शिवलिंग थंय सापडलं, म्हणजे गगनगिरी महाराजांचा दृष्टांत थंय खरो झालो. आणि त्यामुळे असा सुंदर असा ह्या निसर्गरम्य ओंकारेश्वर मंदिर हे आता उभ्या असा. आणि ह्या आजूबाजूक जर तुम्ही बघाल तर छोटे मोठे शिवपिंडी हे कोरलेले असतात. आणि ह्या गोमुख असा, हे 12 महिने पाणी असतं, पण आता ह्या टायमाक पाणी कमी झाल्यामुळे हे पाणी नाही. आणि हय सुंदर अशी शंकराची मूर्ती हय ठेवलेली असा. अतिशय निसर्गरम्य असा ह्या ठिकाण असा. आता मुद्दामून तुम्ही हय येवा. आणि हय जर तुम्ही बघाल तर पाण्यात हजारो असे मासे हय हत. आणि हय तुमका जर आपल्याक जर दिसता एक छोटोसो साप आपल्याक हय दिसता बघा. हय साप असतात, कासव असतात, हजारो प्रकारचे प्राणीसुद्धा आतमध्ये असतात. आणि ह्या पाणी भरपूर असता पावसात. आता आपल्या दिसता हय कमी असा, पण भरपूर असा पाणी हय असता. तर मित्रांनो, नक्की तुम्ही ह्या दाभोळच्या गणपती मंदिराक भेट द्यावा. तर मित्रांनो, ह्यो व्हिडिओ जर तुमका आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि या चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. Bye bye.